चंद्राय. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले प्रोफेसर महेश देवगुरुजी आणि या तीन संस्थांच्या सहयोगाने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या अध्यक्षांना मी प्रणाम करतो आणि माझ्यासमोर बसलेले विद्वान श्रोतृवर्ग आणि विशेषतः मंचकावरही उपस्थित विद्वान, पाली साहित्याचे समर्थ आणि पुढे नेण्याकरिता जीवाला वाहून घेतलेले विद्वान, या सर्वांना मी प्रणाम करून माझे दोन शब्द सुरू करतो. आता वास्तविक माझा लेख हिंदीमध्येच लिहिलेला आहे आणि तो ह्याकरिता लिहिलेला आहे, कारण माझं जे कार्य आहे सेंट्रल संस्कृत युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून पाली साहित्याकरिता विकास अधिकारी रूपाने कार्य करणं, तिथं सर्व हिंदी आणि संस्कृतमध्ये चालतं सगळं व्यवहार, त्यामुळे तो हिंदीमध्ये लिहिलेला आहे. पण मी शक्यतो प्रयत्न करतो मराठीतच व्यक्त करण्याचा, जे पण भलाई तो हिंदीत छापल्या जाईल आणि शॉर्टमध्ये संपवण्याचा देखील मी प्रयत्न करतो. ठीक आहे. आता या भाषेविषयी आणि माझ्या कार्याविषयी मी थोडंसं या अगोदर बोललेलो आहे आणि आपण ते ऐकूनही घेतलेलं आहे आणि काही राहिलेला जो आहे तो मी पुन्हा थोडंसं वाचन करून सांगेन, पण शॉर्टमध्ये देखील सांगतो. तर अखिल भारतीय स्तरावर पाली भाषेसंबंधी जे आम्ही कार्य केलं होतं, त्यापैकी भारतामध्ये जे 12 केंद्रीय एकत्रित विश्वविद्यालयांपैकी 12मध्ये पाली भाषा शिकवली जाते. हे आम्हाला 2022 पर्यंत केलेले जे सर्वे होतं त्या रिपोर्टनुसार मिळालेली माहिती आहे. ॲक्च्युली माहिती पूर्ण मिळू शकलेली नाही, कारण बऱ्याच संस्थांनी माहिती दिलेली नाही आहे आणि काही संस्थांनी दिली ती सेकंडरी सोर्स माध्यमातून मिळाली आणि ती देखील त्रोटक आहे, पूर्ण नाही आहे. आता या केंद्रीय विश्वविद्यालयांमध्ये 12 ठिकाणी केवळ 21 अध्यापक शिकवत आहेत पाली भाषा भारतात, अखिल भारतीय स्तरावर. आणि 2016 ते 2022 पर्यंत तिथं, 2016 ते 21 पर्यंत 12,054 विद्यार्थी शिकत होते आणि 21 पासून 22 पर्यंत 5929 विद्यार्थी शिकत होते, एवढी माहिती मिळाली. आणि प्रकाशन आणि शोध पत्रिका जे जर्नल असतात ते 14 पाली भाषेशी संबंधित आहेत.
आणि आठ प्रकारच्या योजना चालत आहेत. प्रकाशन संस्था 35 आहेत पाली भाषेशी संबंधित आणि आतापर्यंत 2350 ग्रंथ या संस्थांनी पाली भाषेशी संबंधित प्रकाशित केलेले आहेत. बरं, राज्य स्तरावर जे विश्वविद्यालय आहेत त्यापैकी 31 मध्ये पाली भाषा हा विषय आहे आणि केवळ 26 अध्यापक तिथं प्राध्यापक आहेत. महाविद्यालय स्तरावर 29 ठिकाणी पाली विषय आहे आणि 32 प्राध्यापक तिथे आहेत. विद्यालय स्तरावर पाच मिळाले आणि सहा अध्यापक मिळाले. शोध संस्था ज्या आहेत त्या 11 आहेत भारतामध्ये आणि त्यामध्ये 16 लोक कार्यरत आहेत. एकंदरीत संस्था जर मोजल्या तर 28 आमच्या नोंदणीमध्ये आल्या आणि 101 प्राध्यापक तिथं कार्यरत आहेत. आता यामध्ये काही थोडी कमी जास्तता होऊ शकते मागल्या एक दोन वर्षांमध्ये. बरीचशी माहिती आम्हाला अजूनही प्रॉपरली मिळालेली नाही आहे, कारण बऱ्याच लोकांनी ती माहिती देण्यास नकार दिला आहे. आता हा मोठा प्रश्न आमच्या समोर आहे की आम्ही एक तर अखिल भारतीय स्तरावर ह्याचे आकडे गोळा करतो, कारण हे भारत सरकारने मागितले आहे. 2022ला आम्ही त्यांना हे आकडे पुटअप केले, सरकारला, विद्यापीठांना, यावर मोठी कारवाई झाली. आणि नेमकाच थायलंडमध्ये एक सेमिनार घेतला होता आमच्या विद्यापीठाच्या वतीने. तर थायलंडचे जे तीन विश्वविद्यालय आहेत, युनिव्हर्सिटी, ते लोक तिथं उपस्थित होते, तिथले कुलपती आदी, आणि त्यांनी खूप प्रशंसा केली या सर्व्हे रिपोर्टची भारतातल्या. जरी हा आपल्याला अपूर्ण आहे, वास्तविक हा पूर्ण नाही आहे, तरी पण त्यांची खूप त्यांनी प्रशंसा केली की भारतामध्ये आम्हाला पहिल्यांदा एक ॲक्युरेट आकडा मिळाला. यापूर्वी देखील मिळाले, पण ते एवढे नव्हते. आणि हे सेंट्रल युनिव्हर्सिटीने अखिल भारतीय स्तरावर सर्वेक्षण करून मिळवलेले आहे, ते त्यांना खूप आवडली ही गोष्ट, त्यांनी ती नमूद केली आणि आमच्या कुलपतींना वगैरे वगैरे ही प्रकरण खूप आवडलं. आणि युरोपियन कंट्रीनी दखल घेतली आहे कि भारत में कुछ सर्वे काम हो रहा है, इससे ये पता चलेगा कि इस भाषा के लिए भारत में आगे क्या करना है, कैसे कैसे करना है, इसमें रुकावटें क्या है, प्रॉब्लम्स क्या है, हे सगळं आलेलं आहे. वास्तविक हा डिटेल रिपोर्ट मी इथं आणलेला नाही आहे, कारण हा त्यावर आधारित रिपोर्ट आहे, म्हणजे रिसर्च पेपर आहे केवळ वाचण्याकरिता. आणि इथं आपण ऐकलं असेल की बाई, भारतामध्ये 101च प्राध्यापक असेल का पालीचे?
यांनी एवढे कमी विद्यार्थी असतील का? जास्त असतील ना? हो, जरूर असतील ते. आणि आपल्यासमोर सर आहेत उपस्थित, तर सांगतील ते सर या विषयावर. आता ती माहिती आम्हाला मिळालेली नाही आणि नियमानुसार आम्ही केवळ मौखिक माहिती मांडू शकतही नाही. काहीतरी प्रमाण पाहिजे, जे प्रमाण आमच्याकडे आले त्यावर आधारित आम्ही मांडली. आता प्रश्न असा आहे की मग शेष जी आकडेवारी आहे ती आम्हाला कशी मिळेल? हा मोठा गंभीर प्रश्न आहे. बरं, ती का दिल्या जात नाही हा त्याहीपेक्षा गंभीर आहे, कारण सर्वांना भीती आजच्या सरकारची पण वाटते. हे सरकार आमची सगळे डिटेल काढून घेईल दिल्लीवाले, आणि संस्कृत शब्द जोडला विद्यापीठाच्या नावात, संस्कृतमध्ये काहीतरी आहे का बरोबर, हे तर आमचे 12 बाजूलाच टाकणार आहे, तर ते देतच नाहीत माहिती, पक्की गॅरंटी. आता जरी पण हा प्रकार असला तरी पण एवढ्या रिपोर्टवरच आधारित तरी पण माननीय प्रधानमंत्र्यांनी, सरकारने, जरी भारतीय जनता पार्टी सरकार आहे परंतु आमचे जे कुलपती आहेत ते या विषयाला वाहून घेतलेले आहेत. त्यांनी प्रयत्न करून पालीसाठी बऱ्याचशा योजना मिळवल्या आहेत. मोठा फंड आणि मोठा स्कोप त्यांनी निर्माण केलेला आहे. आता त्याचा आपल्याला लाभ घेण्याची तयारी करावी लागेल. पण आणखी थोडंसं पुढं मी आपल्या या विषयावर बोलतो. आता आमच्या संस्थेतर्फे काय काय प्रकाशित केलं हा एक प्रश्न आहे. तर आमचे जे विश्वविद्यालय आहे यांनी आजपर्यंत संस्कृत छाया हे शब्द तुम्ही ऐकला असेल कदाचित. पाली ग्रंथाचं संस्कृत छायाकरण यापूर्वी बऱ्याच ग्रंथांचं केलं आहे. त्यापैकी मी संयुक्त निकाय या ग्रंथाच्या सगात बग्गाची संस्कृत छाया केली. त्याची हिंदी पूर्वी होती, पण आम्हाला सांगण्यात आलं की हिंदी आणखी सरळ करा. प्रयत्न केला आम्ही. आणि षडायतन बग्गो हा संयुक्त निकायाचाच ग्रंथ आहे, त्याचं पण संस्कृत छाया आणि हिंदी मिक्स केली. धातुकथा या ग्रंथाची संस्कृत छाया आणि हिंदी पण मिक्स केली आणि ती त्यांनी प्रकाशित केली. आमच्या इतर सहयोग्यांनी इतर ग्रंथांची संस्कृत छाया आणि हिंदी अनुवाद केला, ते वेबसाईटवर आता उपलब्ध आहे. मला पुन्हा कथावत्थू मिळालं होतं, पण मी त्याची केवळ हिंदी केले, छाया काही केले नाही. छाया तुम्ही दुसऱ्या व्यक्तीने केले आहे, ती प्रकाशित झालेली नाही आहे आणि माझं हिंदी पण अजून प्रकाशनाच्या वाट्यावर आहे. पूर्ण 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 कथावत्थू हिंदीमध्ये. त्यानंतर विभंग थोडा अपूर्ण आहे आणि पुद्गल पंयत्ती याचं पण हिंदी आणि संस्कृत छाया दोन्ही केलं आहे. अशा प्रकारे अभिधम्मा पिटकाचे 4 खंड माझ्या लेखणीतून ती प्रकाशित होती. आणि माझ्या सहयोग्यांनी धम्मसंगिणी पाली या ग्रंथाचे दोन भाग हिंदी आणि संस्कृत छायामधून केले आणि त्याला विश्वविद्यालयाने प्रकाशित देखील केलं आहे. शेष ग्रंथ प्रकाशनाच्या वाटेवर आहे. पट्टाण, चूड निर्देश हे ग्रंथ देखील प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. आणखी बरेच तिथे अनुपलब्ध ग्रंथ होते. विमानवत्थू, पेतवत्थू, दीपवंश, अन्य ग्रंथ ह्यांचे संस्कृत छाया आणि हिंदी देखील त्यांनी प्रकाशित केलेले आहे. आता काही कारणास्तव काही ग्रंथ अडकून आहेत ते, त्याचे कारण काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे की ही संस्कृत छाया पहिले बंद करो, आप पाली खत्म करने की चाल चल रहे हो. संस्कृत के नाम से पता चल रहा है, संस्कृत विश्वविद्यालय में जितने तुम लोग होते हो पाली के विरोधी, ये पाली को हटा के संस्कृत छाया सामने करना और उसको हटा के प्योर संस्कृत रखना और बोलना कि पाली थी ही नहीं, ये चाल. असं ते असल्यामुळे ते आता कुलपतीने ते बंद केलं आहे की ये छाया माया बंद करो, हिंदी करो सिर्फ. आता सर्व ग्रंथांचा आम्ही पूर्ण अभिधम्म पिटकाचा हिंदी अनुवाद प्रकाशित करीत आहोत. आता या दरम्यान काय झालं होतं की पाली प्राकृत अनुशीलनम नावाचं एक रिसर्च जर्नल आमच्या पूर्व डायरेक्टरनी, आमच्या मंडळाने प्रकाशित केलेला होता. त्याचे आतापर्यंत 10 अंक प्रकाशित झाले आहेत आणि ते भारतातलं एकमात्र रिसर्च जर्नल आहे जे UGC care लिस्टेडमध्ये होतं. काही कारणानुसार त्यांनी त्याला काढून टाकलं होतं लिस्टमधून, नाही पाली प्राकृत हटाव केअर लिस्ट, काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि त्याला छापू देत नव्हते. ते नंतर प्रयत्न केले आणि ते पुन्हा आलं. आता ते रिफर्ड जर्नल आहे, पालीसाठी वाहिलेलं भारतातलं एकमात्र, आणि ते आता जागतिक स्तरावर त्याला म्हणजे अनुमोदित केल्या गेलं आहे की नहीं, भारत में एक रिसर्च जर्नल है दो भाषाओं का जो इंटरनेशनल लेवल पे भी है और केयर लिस्ट में भी है, पूरी तरह से प्रामाणिक है. आता त्याचे 10 अंक प्रकाशित झाले, 4 अंक आता प्रकाशनाच्या वाट्यावर आहेत, तुम्ही आपले आर्टिकल देऊ शकता त्यामध्ये. या व्यतिरिक्त आमच्या रिसर्चमध्ये, आमच्या सर्वे रिपोर्टमध्ये आम्हाला काय आढळलं बघा, अप्रकाशित ग्रंथ जे आहेत पालीचे, पांडुलिपी ज्याला आपण म्हणतो, दक्षिण एशियाई देशांमध्ये जवळपास 106 पोथ्या म्हणजे पांडुलिप्या आहेत पालीच्या, ज्यांच्या अजून नागरिकत्व झालेलं नाही, अशी माहिती आम्हाला मिळाली. काहींचं त्यापैकी रोमनायझेशन आहे पण तिथे पूर्ण प्रामाणिक मानलं गेलेलं नाही असं आम्हाला ते लिहून देण्यात आलं, सांगण्यात आलेलं आहे. त्यावर जे काही रिसर्च केला गेला.
काही विदेशी भिक्षू लोकांशी वगैरे संपर्क करण्यात आला. या संदर्भात वेबसाईटचा खूप प्रयोग करण्यात आला. तेव्हा ते कळलं की यावर खूप काम बाकी आहे, पूर्ण नाही आहे काम, अपूर्ण आहे. आणि याच संदर्भात एक सांगायची गोष्ट म्हणजे आता एक मुद्दा उठला होता की पाली, खूप वेळा उठते अजूनही तो, की पाली में आना, आम्हाला दिल्लीवरून पत्र आले वारंवार की आप लोग जो है पाली भाषा में रामायण छापो और महाभारत और पुराण भी आना चाहिए और सारे महापुरुषों की, आधुनिक महापुरुषों के चरित्र पाली में आना चाहिए. 4 वर्ष त्यांनी 4 वेळा पत्र पाठवले आम्हाला, आज अजूनही आहे आमच्याकडे. या वर्षाचा रिपोर्ट आमचा द्यायचा आहे. आम्ही त्यावर एक लाईन लिहितो की सर ऐसा है महोदय कि इस काम के लिए योग्य उम्मीदवार हमारे पास नहीं है, क्योंकि इसमें जो योग्यता होना चाहिए सब कुछ हमारे पास कम है महोदय. हम इतने इतने लोग, ये हमारी योग्यता है, आप खुद बताइए हम कौन कौन सा काम करेंगे. कृपया आप रिक्त पदों की भरती कीजिए. आणि ते खरोखर गंभीर काम आहे. आता त्याला कारण कसं आहे, कारण आमच्या सर्वेत आम्हाला आढळलं सर थोडंसं की थायलंडमध्ये पालीमध्ये मनुस्मृती आढळली. मनुस्मृती ही थायलंडमध्ये पालीमध्ये आणि फार भारतातूनच प्राचीन काळातूनच अनुवाद करून गेली, नेण्यात आली. आणि ज्योतिष जे असतं, ग्रह नक्षत्र टाईप सगळं पालीमध्ये आहे तिथं. हे ग्रंथ भारतातून गेले. आधुनिक काळामध्ये स्वामी द्वारकादास शास्त्री राष्ट्रपती अवॉर्डेड मोठे विद्वान होते, आज हयातीत नाही आहे. त्यांनी भगवद्गीतेचा पालीमध्ये अनुवाद केलेला आहे, आता उपलब्ध आहे ते आणि फार चांगलं आहे. प्रत्येकाने ते ॲटलिस्ट भूमिका वाचायला पाहिजे, एवढी जोरदार आहे, खूप मस्त काम आहे त्यांचं. आता त्यांनी म्हटलं की ये ग्रंथ तो पाली में है की आप लोग क्यों नहीं कर रहे. आता काही आमचे मित्र मला आहेत आमच्या हयातीत माझ्या संपर्कात, जे रामायण स्वतःच्या पद्धतीनं पालीमध्ये अनुवाद करत आहे. म्हटलं ठीक आहे करो, अच्छी बात है भाई, करो, प्रकाशित करो, हम क्या कर सकते. सांगण्याचं हे आहे की पाली भाषेला आम्ही सृजन काळात मोठ्या गतीवर आहे आणि तिला जो अभिजात्य भाषेचा दर्जा मिळाला नाही, कोणी भाषेचा मिळाला आहे, योग्य आहे. प्रश्न असा आहे की आपणही त्यामध्ये काय काय करतो. तुम्ही किती आता स्वामी द्वारकादास शास्त्रीने हिंदी आपलं पाली भाषेत भगवद्गीता छापली, त्या गोष्टीला आता 50-60 वर्ष होत आहे. किती लोकांनी वाचली? ॲटलिस्ट ती भूमिका तर तुम्ही लोकांनी वाचलं पाहिजे. मी वाचलेली आहे, मी कलेक्टेड करतोय, मी वाटली लोकांना, खूप जबरदस्त आहे. परंतु पाली में गीता वेबसाईट आणि व्हॉट्सअप आणि फेसबुकवर खूप नाव चालते, लोक नाही वाचत ना सर. कोण घेते विकत? नाही घेत ना. परंतु त्यांना पाहिजे ठीक करू, काय, तर भाषा पाली भाषा ही प्रगतीपथावर आहे. आता आपण हे म्हणायला नको की केवळ बौद्धांची आहे. आहेत मी हिंदूंचे आहे बाबा, तुम्ही वाचा ना, काय नाही थोडी म्हणतो ना, वाचा ना तुम्ही गीता वाचा पालीमध्ये, हे अन्य ग्रंथ आहेत त्यामध्ये स्वामींनी सिद्ध केलं आहे की हे सगळं बौद्धांचं दिसते की काहीतरी प्रयत्न आहे का प्राचीन काळातले की म्हणजे दोन धर्मापंथांना जोडा, असं काही असावं. बरं, CSUच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही 24 खंड प्रकाशित केले आणि पूर्ण अभिधम्म आम्ही हिंदीत, ॲटलिस्ट यावेळेस पूर्ण हिंदीत आणून हा आमचा जोरदार प्रयत्न आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त जे आहे मी थोडंसं कन्फ्युजनचं अगोदर वाचून घेतो, कारण बेल वाजण्या अगोदर. उपोद्घात ग्रंथमाला, इतिहास पुनर्लेखनाविषयी मी अगोदर बोललो होतोच. उपोद्घात ग्रंथमाला हा काय मामला आहे हे माहित आहे का सर कुणाला? हे उपोद्घात क्या होता है? कुलपती महोदयांकडनं, अर्थात आमच्या योजना डायरेक्टर महोदयाकडनं पत्र आमच्या डायरेक्टरला आलं लखनौच्या की उपोद्घात पाली भाषा के उपोद्घात ग्रंथ निर्माण करो. आता आम्ही गोंधळात पडलो, क्या नहीं बोला है. त्यांनी विचारलं, आओ इधर आओ, पाली वाले सब आओ, बौद्धिस्ट स्टडी वाले इधर आओ, सारे प्रोफेसर की मीटिंग लो.
उपोद्घात.
आए मीटिंग, विचारलं क्या है उपोद्घात? सर हम नहीं जानते उपोद्घात क्या बोला है, हमें थोड़ी पता. पैसा आया है 7 लाख और हमें ये जल्द से जल्द पाली की उपोद्घात ग्रंथ बना के देना है.
उपोद्घात म्हणजे पूर्वी, पूर्वी ना.
तो ये उपोद्घात है. तो त्यांनी सांगितलं, देखिए पाली के जितने ग्रंथ आज तक प्रकाशित हुए हैं हिंदी और इंग्लिश में, सबसे पहले तो हिंदी में इनकी भूमिकाएं कलेक्ट करना है, उसका नाम है उपोद्घात.
उपोद्घात यानी पूर्वी.
क्योंकि उस ग्रंथ में क्या लिखा है लेखक ने पाली के बारे में, ये पढ़ने का किसी के पास कोई टाइम होता नहीं है.
इसके पहले वही तो पूर्वी का इतिहास. उपोद्घात ये शब्द मराठी में ना.
और रिसर्च स्कॉलर के लिए इतने बड़े बड़े ग्रंथ लाके खोजना कोई सरल काम नहीं होता है. तो इसलिए कुलपति चाहते हैं कि इन ग्रंथों की भूमिकाएं पहले कलेक्ट करो, पाली के जितने ग्रंथ हैं उनके जितने छपे होंगे, और इसको हम लोग एक ही खंड में छापेंगे और ऐसे जितने खंड निकलेंगे चलेगा, लेकिन इसको खंडों में छापो. इसलिए होगा ये कि आम पब्लिक वो उपोद्घात पढ़ेंगे तो उनको पता चलेगा कि इन ग्रंथों में है क्या और वो लेखक ने क्या लिखा, क्या कहना चाह रहे हैं. अब जैसे उदाहरण के लिए विपश्यना रिसर्च इंस्टीट्यूट छापे विपश्यना बारे में पाली के बहुत सारे आपको पता है.
तो उनकी भूमिकाएं हमने कलेक्ट की, एक इसमें छाप दी। अब जिसको पढ़ना है वो विपश्यना के सारे त्रिपिटक के ग्रंथ क्यों पढ़ेगा? पहले वो ये किताब पढ़ेगा तो उसको समझ में आएगा कि त्रिपिटक में है क्या। तो एटलीस्ट जो न्यू रिसर्च स्कॉलर्स होंगे, विद्यार्थी होंगे या बिजी पर्सन होंगे या लेडीज होंगी, वो 10 ग्रंथ पढ़ने के बदले एक ग्रंथ में ही समझ लेंगे कि बाकी ग्रंथों में क्या क्या है। ये सोच कुलपति की हमारे। उसी प्रकार फिर बौद्ध आकर ग्रंथमाला की है, गौतम प्रकाशन, सिद्धार्थ प्रकाशन और जितने प्रकाशन हैं वो सबका यही ग्रंथ हम कलेक्शन कर रहे हैं। उस प्रकार इंग्लिश में भी होगा। अभी हिंदी में केवल विनय पिटक का सारे उपोद्घात कलेक्ट करके छापे। अब जैसे कि मान लीजिए राहुल सांकृत्यायन जी ने, महापंडित राहुल सांकृत्यायन जी ने जो किताबें लिखी, तो उसमें अब उनकी किताबें कौन इतने ले लेके पढ़ेगा? नहीं पढ़ता है। लेकिन अगर आप उनके कलेक्शन लेके छोटा छापोगे तो लोग पढ़ेंगे, पता चलेगा उन्हें कि राहुल सांकृत्यायन जी ने इन किताबों में क्या क्या लिखा है। एक सार स्वरूप उसको त्रिपिटक का एक बहुत बड़ा मटेरियल हाथ में मिल जाएगा। ये इसके पीछे भूमिका है। इसी प्रकार से अन्य सारे ग्रंथों की भूमिकाएं प्रकाशित की जा रही है और ये एक बहुत बड़ा काम है, क्योंकि इसको नेशनल और अभी इंटरनेशनल लेवल पे भी इसको कोट किया गया है कि भाई बड़े बड़े ग्रंथों का अगर शॉर्ट थॉट आता है तो पब्लिक में ये मैसेज देने के लिए ग्रंथों का बहुत अच्छा उपाय है और पाली के लिए ये बहुत ज़्यादा जरूरी है। इसके अलावा पाली प्रथमा दीक्षा, ये थोड़ा सा इसे एक मिनट रह गया मेरा। ये प्रथमा दीक्षा क्या है, आपने पढ़ा होगा या सुना होगा, देखा होगा। संस्कृत भाषा को पढ़ाने के लिए गवर्नमेंट संस्कृत प्रथमा दीक्षा 1, प्रथमा द्वितीय दीक्षा 2, तृतीय दीक्षा, चतुर्थ दीक्षा, ऐसे नाम से संस्कृत पढ़ा रही है। 6-6 महीने के वो उन्होंने सिलेबस बनाए हैं, घर बैठ के संस्कृत पढ़ो। अब हुआ क्या है, इससे संस्कृत का प्रचार बहुत ज्यादा हो गया है, पहले से बहुत ज्यादा हुआ है। हमें पता है, हम उस फील्ड के आदमी हैं, उस किताब के कारण। तो हमारे कुलपति ने, पिछले कुलपति ने और उस समय के डायरेक्टर्स लोगों ने ये बात लाई थी कि ये पाली भाषा के भी ऐसे ही छोटे छोटे ग्रंथ बनाओ जिसको पब्लिक के घर घर पहुंचाया जा सके। 100 रुपए में 5 किताबें आना चाहिए, पूरी पाली को घर बैठ के सीखना चाहिए और सिखाने वाले को 25,000 रुपये सैलरी देना चाहिए।
क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
वो पब्लिक को करेगा, बस्ती के लोगों को इकट्ठा करेगा। ये ग्रंथ दिल्ली से आएंगे, दिल्ली से मंगाना पड़ेगा, वो घर आएंगे, आप पढ़ेंगे, पढ़ाने वाला पढ़ाएगा। अभी ऑनलाइन कर दिया है उसका, तो ऑनलाइन पढ़ो किताबें लेके, और उसका एग्जाम होगी ऑनलाइन दिल्ली से, और रिजल्ट दिल्ली से आपको मिलेगा घर।
तो पाली भाषा को पढ़ने का ये नया तरीका उन्होंने निर्माण किया और उसके प्रथमा दीक्षा के खंडों का अनुवाद हमसे कराया। हम लोगों ने किया, अभी प्रकाशित होना बाकी है, क्योंकि उसमें फिर कैसा कथाएं दी गई थी छोटी छोटी, कौन सा है वो, कृष्णा का को किसके राक्षस को मारते हैं, ऐसे कुछ कथाएं हैं। जगन्नाथपुरी यात्रा की कथा है, जैसे कुंभ मेला की कथा टाइप की है, तो उनको भी हमारे लोगों ने पाली में कर दिया। हम लोगों ने ऑब्जेक्शन लिया, ये पाली में आप ये कथा पढ़ा हुआ तो पाली में पुस्तक कहाँ है? बोले ये तो गड़बड़ हो गई। तो उसने नालंदा का इसका कहाँ उल्लेख है? मैंने कहा मुझे सम्राट अशोक का उल्लेख कहाँ है इसमें? आपने राजा राणा प्रताप की कथा जो लिख दी है, झांसी रानी की पाली में लिख दी है, बाकी कथा कहाँ है? तो फिर हमने नई जोड़ी। फिर बोले ये डायलॉग जो है तो संस्कृताइज हो गए, आश्रम का वर्णन है, ऋषि मुनि का वर्णन है, भिक्षु का वर्णन कहाँ है? तुमने कहा देखिए इसके लिए हमको तो पहले ग्राफिक्स चाहिए, इसमें व्यवस्था और भी चाहिए कुछ करने के लिए, ऐसे थोड़ी चलेगा। आपने मटेरियल दिया है, जिन लोगों ने किया वो किया, तो अब हम उसको नए सिरे से बना रहे हैं, थोड़ा समय लगेगा उसमें। तो इस प्रकार से प्योरली पाली वाला प्रथमा दीक्षा पुस्तक ऑल ओवर इंडिया के लिए आएगा और बाद में इसका इंग्लिश रूपांतरण भी आएगा। आप घर बैठ के पाली पढ़िए, 100 रुपये फीस है, 100 रुपये में ही वो किताब रहेगी, पढ़ाने वाले का अलग बात है, लेकिन आपको परीक्षा ऑनलाइन और रिजल्ट एट ए टाइम मिलेगा। और इस प्रकार ये पाली को घर से ही पढ़ने की एक बिल्कुल ही नई दिशा शुरू हो। और जाहिर सी बात है, जब आपको कोई एग्जाम दिल्ली वाला ले रहा है, वहां से आ रहा है रिजल्ट, तो आप पब्लिक पढ़ेगी क्यों नहीं? वो घर में सजा के नहीं रख सकते, दिखा भी सकते, देखो मेरे पास दिल्ली का डिप्लोमा, सेंट्रल यूनिवर्सिटी का, कि मैं पाली पढ़ा हूँ और पढ़ाने वाले ने मुझे इतना पढ़ा है परफेक्ट, वो बिल्कुल पढ़ लो। मुझे लगता है कि ये जो मेरा शॉर्ट मैंने पढ़ा है काफ़ी हद तक सफिशिएंट है। आप लोगों ने मेरे दो वचन सुने और आयोजक महोदय को मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि मुझे उन्होंने मौका दिया है बोलने का, मेरा विषय रखने का। और इस पर आप लोगों की ओर से क्या राय है, क्या फीडबैक होना चाहिए, जरूर मुझे बताइए कि हमें उस पर आगे काम और करना है। धन्यवाद। नमस्कार।